तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. उद्धव साहेब, तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. उद्धव साहेब, तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. आवाज कुणाचा? हमसे जो टकराएगा, जो टकराएगा, गुरुरे सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. उद्धव साहेब, तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. उद्धव साहेब, तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. कौन चले भाई, कौन चले? शिवसेना के वीर चले. कौन चले भाई, कौन चले? शिवसेना के वीर चले. आवाज कुणाचा?
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
साहेब, उद्या दसरा मेळाव्याला विचारांचं सोनं लुटायला तुम्ही निघाला, काय सांगाल?
दसरा मेळावा हा आम्हाला नवीन नाही. गेले 25 ते 30 वर्ष आम्ही हजारोच्या संख्येने शिवसैनिक स्वतःची शिदोरी बांधून, स्वतःच्या भाकऱ्या बांधून, कुठल्याही पैशाची न सोय करता विचाराचं सोनं लुटायला जात आहोत. आज आमचे सन्माननीय उत्तम प्रकाशजी खंदारे साहेब, शिवसेना शहर प्रमुख विष्णू कारमपुरी साहेब, शिवसेना संघटक अतुल भवर, अनेक शिवसैनिक गेले 2 दिवस आम्ही सोलापुरातनं मुंबईला दररोज 8 रेल्वे जातात. त्या 8ही रेल्वेने गेले 2 दिवस आणि आजपर्यंत हजारो शिवसैनिक शिवसेनेच्या मेळाव्यासाठी गेलेले आहेत. यासाठी माननीय उद्धवसाहेब ठाकरे, माननीय बाळासाहेब ठाकरे, माननीय आदित्य ठाकरे, माननीय तेजस ठाकरे यांची ही शिवसेना ओरिजिनल आहे आणि जाणारे हे शिवसैनिक ओरिजिनल आहेत, हे डुप्लिकेट शिवसैनिक कुठलेही नाहीत. काही काही लोकांचा एक वेगळा मेळावा वेगळ्या ठिकाणी होत आहे, त्याच्यावर आम्ही टीका करणार नाही, कारण हजारो कोटी, शेकडो कोटी खर्च करून त्यांना गाड्यात बसायला माणसं नाही. या उलट आम्ही रेल्वेचे तिकीट काढून, स्वतःच्या भाकऱ्या बांधून हजारो भगव्या विचाराचे, शिवसेनेच्या विचाराचे, उद्धवसाहेबांच्या विचाराचे शिवसैनिक या मेळाव्याला रवाना होत आहेत. आणि उद्याचा मेळावा हा ना भूतो ना भविष्य होणार आहे आणि येणाऱ्या महाराष्ट्रावर पुनश्च एकदा उद्धव साहेबांच्या नावाने मुख्यमंत्री होईल. आणि मी आज ठामपणे सांगतो की 2024ला जी लोकसभेची निवडणूक होणार आहे, या देशाचा पंतप्रधान कोण होईल हे शिवसेना ठरवेल, लक्षात ठेवा.
महाराष्ट्र खरी शिवसेना रवाना होते असं म्हणणं बरडे साहेब, काय सांगता?
बरोबर आहे. 56 वर्षाची जी परंपरा आहे अखंडित, ती त्या परंपरेवर सुवर्ण कळस उद्याच्या मेळाव्याने चढणार आहे.
शिवसैनिक लाखोच्या संख्येनं विचाराचं सोनं, नुसतं विचाराचं नाही तर संघर्षकारी क्रांतिकारी विचाराचं सोनं लुटून परत येणार आहेत. आणि त्या क्षणापासून महाराष्ट्रामध्ये विधानसभेवर असो, लोकसभेवर असो, शिवसेनेचा भगवा फडकावायचाच या निर्धारानं शिवसैनिक संघर्ष करणार आहे, सज्ज राहणार आहे. आणि कुठल्याही संकटाला, संघर्षाला तोंड देण्यासाठी शिवसैनिक अत्यंत मजबूत आहे, त्याचं मन पक्का आहे.
शिवसेना आमचा आहे असं एकनाथ शिंदे गटाचं म्हणणं आहे.
नाही, म्हणणं बघा, म्हणणं कसं आहे की बाळासाहेब आपले आमचेच आहेत म्हणतात ना, त्यांच्या म्हणण्याने असं होणार नाही आहे. शिवसेना ही उद्धव बाळासाहेब ठाकरे, आदित्य उद्धवजी ठाकरे ही यांचीच आहे आणि त्यांचीच राहणार. हे उद्याचा मेळावा निश्चितपणे महाराष्ट्र याच्यावरती शिक्कामोर्तब करतो.
काय सांगणार शहर प्रमुख कारमपुरी?
गेल्या 2 दिवसापासून शिवसैनिकांना आवाहन आम्ही केलेलं आहे की सोलापुरातून अनेक गाड्या, चारचाकी गाड्या किंवा एसट्यावर भाड्याचे गाड्या घेऊन किंवा असं गोळा करून शेकडो गाड्या गेलेल्या आहेत आणि या ठिकाणी सुद्धा शेकडो शिवसैनिक दिसत आहेत आणि पुढं सुद्धा मोहोळमध्ये.